समस्या कुठलीही असो, उत्तर मात्र एकच, जनता दरबार. हे ब्रीद घेऊन आमदार माणिकराव कोकाटे यांनी तालुकावासियांच्या समस्या तात्काळ मार्गी लागाव्या यासाठी जनता दरबार सुरू केले. 31 जानेवारी रोजी ज्वालामाता लॉन्सवर संपन्न झालेल्या जनता दरबारात यावेळी केवळ वीज वितरण संदर्भातले प्रश्न घेण्यात आले. यावेळी शेतकरी व वीज ग्राहकांनी तक्रारींचा पाऊस पाडला. त्यातील अनेक समस्या तात्काळ जागेवर सुटल्याने जनता दरबार या संकल्पनेला उदंड असा प्रतिसाद मिळाला. या जनता दरबारात ग्राहकांच्या ऑनलाईन तक्रारींची नोंद करण्यात आली होती. त्यानुसार विविध समस्या यावेळी मांडण्यात आल्या. यावेळी व्यासपीठावर आमदार माणिकराव कोकाटे, महावितरणाचे अधीक्षक अभियंता प्रवीण दोराली, कार्यकारी अभियंता डोंगरे, जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, कोंडाजी मामा आव्हाड, राजाराम मुरकुटे, उपनगर अध्यक्ष बाळासाहेब उगले आदींसह मान्यवर उपस्थित होते. राज्य शासनाच्या वतीने कृषी वीज धोरणामुळे शेतकऱ्यांना तातडीने वीज कनेक्शन मिळणे सोपे होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मागील देयकाची थकबाकी भरून जोडण्या अधिकृत करून घ्याव्यात. थकीत बिलातून वसूल झालेली रक्कम गावात विजेचे इन्फ्रास्ट्रक्चर उभे करण्यासाठी वापरली जाणार असल्याची माहिती देण्यात आली. भार नियमनाव्यतिरिक्त ओव्हरलोडमुळे वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, ट्रान्सफॉर्मर बदलून घेण्यासाठी द्यावी लागणारी चिरीमिरी, ट्रान्सफॉर्मर बदलून देण्यास होणारा विलंब, अनामत भरूनही न मिळणाऱ्या वीज जोडण्या, मीटर रिडिंग न घेताच लादली जाणारी अव्वाच्या सव्वा वीज बिले यासारख्या असंख्य समस्या गावोगावच्या शेतकऱ्यांनी व ग्राहकांनी मांडल्या. यावेळी संबंधितांना जागेवर जाब विचारून त्याचे तातडीने निराकरण करण्याच्या सूचना आमदार कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी वीज चोरी कोण करतो हे अधिकारी कर्मचाऱ्यांना माहीत असते, मात्र याकडे ते दुर्लक्ष करतात. शेतकऱ्यांनी चोरून वीज वापरण्याच्या बदल्यात हजारो रुपयांचा दंड भरण्यापेक्षा वीज जोडणी अधिकृत केल्यास त्यापेक्षा कमी खर्च होईल. शेतकऱ्यांना जाणून बुजून त्रास देणाऱ्यांवर महावितरणने कारवाई करण्याच्या सूचना यावेळी आमदार कोकाटे यांनी दिल्या. SCN न्यूजसाठी शाबाद शेखसह सुरेश कपिले.
या निमित्ताने एक विनंती केली सर्व ग्राहकांना, आम्ही अनधिकृतपणे कनेक्शन चालू दिले, त्यांच्यावर कोणावरही काही ॲक्शन घेतली नाही. आणि माझ्या जनमित्रांना मी आम्ही त्यांच्या कार्यशाळेमध्ये सांगितलेलं आहे, आज जर तुम्ही ते दाखवले नाही आणि तो जर तो ट्रान्सफॉर्मर फेल झाला, त्या केसमध्ये त्या गावच्या जनमित्राला ती जबाबदारी हेड ऑफिस फिक्स करणार आहे. प्रश्न राहिला त्याच्या नोकरीचा. आणि जरी काही ज्या काही अडचणी आहे, आज तर मी तुम्हाला सांगेल, आज आपली सर्वात महत्त्वाची जी गरज असेल अन्न, पाणी, निवारा आणि वीज, ही सर्वात महत्त्वाची गरज आहे. आणि जर आपण त्याचा अभ्यास केला तर ही जी काही थकबाकी आपल्याकडे 2013, 14, 15 पासूनची आहे, म्हणजे आज गेले 9-10 वर्ष सीझन येतो, आपला सिन्नर तालुका दुष्काळी आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे, परंतु गेले 2-3 वर्ष बऱ्यापैकी पाऊस पण झालेला आहे. आणि जरी दुष्काळी असेल तरी सीझनला आपल्याकडे चांगल्या प्रमाणात कांद्याचं पीक होतं. गेले 9-10 वर्ष आपण कांद्याच्या पिकाच्या रूपाने जे जे काही परिस्थितीनुसार जो काही भाव असेल त्यानुसार शेतकऱ्यांना त्यातून थोडेफार पैसे मिळालेले आहेत. पण यापूर्वी जे काही शेतीपंपाचं जे काही धोरण आहे, शेतीपंपाची वसुली करत असताना आपणाला वरिष्ठ पातळीवर जे जे काही आदेश येतात त्याप्रमाणे आमची खालची यंत्रणा कार्यवाही करीत असते. आणि हे जे काही धोरण आलं यामध्ये आमच्या लाईन्स काही चुका असतील त्याही आता खपवून घेतल्या जाणार नाही. या निमित्ताने मी तुम्हाला सांगायला काही हरकत नाही.
शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर मिळालाच पाहिजे आणि लोड त्याला मिळाला पाहिजे, पण तुमचं कोऑपरेशन असल्याशिवाय मिळणार एवढं लक्षात ठेवा. बाकी जबाबदारी माझी, इन्फ्रास्ट्रक्चर त्याची जबाबदारी माझी, परंतु हे सगळं तुम्हाला करावं लागेल. तुम्ही 15 दिवसामध्ये करा, ट्रान्सफॉर्मर लगेच तुम्हाला पाठवतो.
सर्व मान्यवर, मी बाबासाहेब एकनाथ कलकत्ते, पांगरी बुद्रुकचा शेतकरी आहे. गट नंबर 600मध्ये माझी 3 HPची मोटार आहे. सर, त्या पेटीमध्ये त्यांनी मीटर बसवलेलं आहे, पण त्या मीटरचं रिडिंग करायलाच कोणी येत नाही. 3300 एवढं युनिट त्यांनी मला त्याचं बिल पाठवलं आहे, 53,700. एवढा वापरच मी केलेला नाही आहे. माझं राईट म्हणणं आहे की जेवढी वीज मी वापरली तेवढं मला बिल द्या, मी ते भरायला तयार आहे, माझा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त ते जर म्हणजे अंदाजे तुम्ही बिल पाठवत असाल तर ते मला मान्य नाही.
अगदी बरोबर.
पण मी तक्रार केली आहे आणि मी SV report मागितलं होतं. तुम्ही आम्हाला SV report द्या, जेवढं मी वीज वापर केलेला आहे त्याचा ऑथोराईज मी तुमचं बिल भरायला तयार आहे.
मी तुम्हाला परत तेच सांगायचं आहे, आहे ना, कारण की
मला प्रश्नच नाही, म्हणजे आकडा टाकायचा किंवा चोरून वीज वापरायची हा प्रश्नच नाही.
बिलकुल.
शिवाय आणखी सांगतो तुम्हाला, 15/11/17ला 5,150 रुपये बिल भरलं ऑलरेडी त्याच्यातलं, आणि परत तुम्ही मला आता बिल पाठवताय 53,000 रुपये.
ओके ओके,
जर मी प्रामाणिकपणे बिल भरायला तयार आहे, जेवढं मी कंझ्युम केलंय तेवढं पाठवा.
ठीक
अंदाजाने बिल पाठवतात तर ते कसं काय भरायचं?
ठीक. परिस्थिती होती मित्रांनो की ह्याच्यावरती खर्च करण्याकरता सुद्धा आपल्याकडे पैसा नव्हता, परंतु जर हा पैसा आला आणि एवढी जनजागृती जर झाली तर 100% त्या ठिकाणी आपल्याला पोहोचावं लागेल. म्हणजे तुमच्यासारखे ग्राहक निर्माण होणे हे गरज आहे, समाजाची गरज आहे.
सर, माझी एक साधी मागणी.
किती वर्षापासून बिल भरलं नाही आणि 3 HPचं मोटरचं नियमाने किती बिल आहे तेवढं बिल त्याच्याकडनं घ्यायचं, त्याला पावती द्यायची, उर्वरित बिल त्याचा माफ करायचं. बरोबर आहे का? बरोबर साहेब, काय अडचण नाही?
मी त्याच्यात साहेब एक करेक्शन करतो, आता प्रत्येक जण आपण गेले 5-7 वर्ष बिल वाटतोय, बिल कधी वाचलं नाही, मीटर आपलं कुठे सपरात अडचणीला लावलेलं आहे, तीही एक परिस्थिती आहे. मग प्रत्येक जण म्हणेल माझं बिल चुकलं, मग त्यामध्ये माझ्या सर्व जनमित्रांनी, इंजिनियरनी त्याचे पीक पाहणी त्या सर्व गोष्टी त्याच्यात आल्या. म्हणजे विनाकारण जर नुसतं बिल दुरुस्त करा, बिल दुरुस्त करा, माझं म्हणणं साहेब जसे म्हणले प्रामाणिकपणा आमच्याही लोकांनी चुकीचं नको करायला आणि शेतकऱ्यावर अन्याय नको व्हायला.
आणि शेतकऱ्यांचा 100% अधिकार महावितरणावर आहे, कारण महावितरण ज्या प्रकल्पामधून वीज निर्मिती करते त्या ठिकाणी जो शेती दिलेली आहे ती माझ्या शेतकऱ्यांनीच दिलेली आहे. म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी काळजीपूर्वक या सर्वांचा विचार करावा. पहिली गोष्ट की दोनच प्रश्न आहेत साहेब आणि तो अतिशय महत्त्वाचे आहेत. नंबर एक की वीज चोरी का होते किंवा थकबाकीदार का राहतात? साहेब, महत्त्वाचे प्रश्न आहेत. जर आपण असा प्रश्न जनतेला विचारला की बाबा कुणाकुणाला वीज पाहिजे, सर्वजण बोटं वरती करतात साहेब. नंबर एक, असाच थकबाकीदार राहतो की ज्याला वाजवी बिल आलेलं आहे. नंबर दोन, असाच माणूस वीज चोरी करतो की ज्याला मागून सुद्धा वीज मिळत नाही, भले ती घरगुती असेल किंवा शेतकऱ्याची असेल. याच्यावर जर आपण बारीकपणाने जर विचार केला तर अनेक ज्याही समस्या असतात त्या आपल्या डिपार्टमेंटकडे येतात. कारण जी काही रिडिंग घेतली जाते साहेब, ती रिडिंग मोस्टली महत्त्वाची आहे, कारण ग्राहकापर्यंत जाणारा जो तुमचा माणूस आहे तो फक्त आणि फक्त रिडिंग घेणार आहे. आता तो रिडिंग घेणारा माणूस प्रत्येकाच्या घरापर्यंत जातो अथवा नाही, हा एक विषय आहे. दुसरा विषय, जे आपण मीटर बसवलेले आहे ते मीटर जेव्हापासून बसवलेले आहे ते ओके आहेत, रनिंगमध्ये आहेत, बंद आहेत की जास्त पडता, या सर्वांचे चेकअप नसल्यामुळे हे इश्यूज निघतात. मला असं वाटतं की आपण जर याच्यावर चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर असे प्रश्न समोर येणार नाही, कारण शेतकरी राजा.
त्याच्यावरती आता कृषी धोरणाच्या संदर्भामध्ये डोंगरे साहेबांनी जे तुम्हाला मार्गदर्शन केलं आहे त्या संदर्भामध्ये तुम्हाला तात्काळ 1.3 मध्ये या ठिकाणी कनेक्शन मिळेल सगळ्या लोकांना. आणि ते तुमचे पैसे जे तुम्ही खर्च करणार आहात, शासन जर नाही केले, तुम्ही खर्च केले तर वीज बिलातून ते तुमचे पैसे तेवढे माफ होणार आहे, तुम्हाला आपाप डिस्काउंट होणार आहे. तुम्ही आता मागच्या विषयी चर्चा करू नका. मागं बिलं खूप दिली, मागं वीज चोरी झाली, मागं आकडे टाकले, आता पुढे काय करायचं याच्यावर चर्चा करू आपण, कारण मागं जे झालं ते मला माहिती आहे, याच्यात अभ्यास माझा पूर्ण आहे. पण आता जे नवीन धोरण आलंय या धोरणाच्या अनुषंगाने आपल्याला खूप मोठी संधी या ठिकाणी आहे. त्या संदर्भात तुमचे प्रस्ताव, तुमच्या मागण्या किती दिवसामध्ये देतात त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मागण्या करा. आम्हाला लगेच अधिकाऱ्यांना सांगू एस्टिमेट तयार करायला. तुम्ही 1.3 मध्ये करणार आहात की शासनाने दिले पाहिजे, म्हणजे असं एक प्रकारे तुम्ही मला त्याच्यामध्ये ठळकपणे सांगा. जर शासनाने आता त्यांचं धोरण काय सांगितलंय, 30 मीटरपर्यंत ज्याला कनेक्शन पाहिजे त्याला तात्काळ कनेक्शन. जेवढे ओव्हरलोडेड ट्रान्सफॉर्मर आहेत ते आपल्याला तात्काळ बदलायचे आणि तिथं तुम्हाला लोड आपल्याला पूर्ण द्यायचा आहे. मला एक सांगा, साधं कॉमन सेन्स आहे, आतापर्यंत शासनाच्या मागे लागून 132 केव्हीचं सबस्टेशन, 33 केव्हीचं सबस्टेशन, त्याला लागलेले लिंक लाईन हे काढण्यासाठी शासनाला पैसे लागत होते की नाही? आता शासन काय म्हणतंय की तुम्ही तुमचे पैसे भरा, त्याच्यातून तुमची इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करा. आता तुम्ही जोपर्यंत थकबाकी भरणार नाही तोपर्यंत ते पैसे देणार नाही, म्हणजे पहिले भाडे पंचावर सुरू राहतील. त्यापेक्षा आता तुम्ही आता थकबाकी क्लिअर करायची जबाबदारी घेत असेल तर तुला ट्रान्सफर 420 चा व्होल्ट द्यायची जबाबदारी माझी.
हो सर, ते आम्ही तर करू.
लिगली आणि तो वापरतो दोन दोन मोटरी किंवा तीन तीन मोटरी, हे ठीक आहे लिगली वाल्याचं. काही काही असे आहे दुर्गम भागामध्ये जे इलिगली मोटर वापरतात, परंतु ज्या डीपीवरती तो सर्व लोड पडतो आणि तो रेग्युलर वाल्यावरती पडतो सर.
टाकतो सांगतो कधी?
अहो सर, सांगण्याचा प्रयत्न केलाय.
आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या, त्याला जर आपण म्हटलं तू आकडा का टाकतो तर तो काय म्हणतो, मला कनेक्शन द्या. आता याच्या अगोदर कनेक्शन द्यायची सोय नव्हती, आता हेच तर सांगतोय तुम्हाला की आता जागेवर कनेक्शन तुम्हाला मिळणार आहे, जागेवर कनेक्शन मिळणार आहे ना.
नमस्कार. Hello hello hello.
त्याच्यामुळं आकडा टाकणाऱ्याची गय नाही, तो विषय सोडून द्या. आकडा टाकणाऱ्याची गय अजिबात करणार नाही.
तो ते कॅबल त्यांनी दोन वेळेस ती कॅबल काढून नेली आणि ज्यावेळेस आम्ही तो ट्रान्सफॉर्मर 200चा वर चढवित होतो तो ट्रान्सफॉर्मर वर गेला खाली आला. तुम्ही जे सगळ्या गोष्टी बोलतात बोलायला सोपं आहे. ज्यावेळेस त्या दिवशी जर काही कमी जास्त झालं असतं तर 10-15 माणसं जाग्यावर मेले असते. आम्ही काय केलं असतं? आणि ही गोष्ट तुमच्या आवाक्याच्या बाहेरची आहे का? हे माणसं तिथं येते नाही काम करते. इप्पर साहेबांना 10 वेळा सांगितलं, आमचे वायरमन हे काम करते नाही. तो मदत त्याला जर फोन केला तर तो म्हणतो मी पाणी भरतोय, फवारे मारतोय, तुम्हाला पगार याचा आहे का? सज्जनो, आम्ही गेल्या वर्षी 13 एकर द्राक्षाच्या बागाचा 1 रुपया झाला नाही. आम्ही तुमचे पैसे ठेवू शकत नाही, पण ह्या ज्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचतात, तुमचे हे कर्तव्यनिष्ठ जे माणसं आहे, कर्तव्यहीन माणसं, हे समाजात हे चांगलं चाललं नाही. तुमचा कधीतरी तो पगार होणारच आहे, पण जर एखाद्या माणसाची बरी वाईट घटना झाली तर याला कोण जबाबदार आहे? मी साहेबांनी सांगितलं मागचं काहीच बोलू नका, त्याबद्दल मी एक शब्द बोलत नाही. पण या सगळ्या गोष्टींचा 2 कॅबल बंडल त्यांनी नेले, ते दोन्ही कॅबल बंडल त्यांनी दिले नाही, का नाही त्याची उत्तरं द्यावं त्यांनी.
म्हणून त्याच्यानंतर मी स्वतः डीपीवर गेलो, त्यांची मीटिंग घेतली. त्यावेळेस त्यांचे सगळे डीपी धारक तिथं होते, त्यावेळेस हे सुद्धा तिथं नव्हते. तरी त्यांना सांगितलं तुम्ही 2-2 हजार भरा. त्याच्यावर 28 कनेक्शन होते, त्याच्यात त्यांनी पैसे भरले. त्याच्यानंतर आपण आपल्या स्वखर्चाने पहिले डीपी तिथं पोहोचवली. त्याच्यानंतर डीपी ज्या लोकेशनला होती तिथं पिकं होते, तिथं आपला 200चा ट्रान्सफर हा जाऊ शकत नव्हता. तर मी त्यांना दुसरं स्ट्रक्चर एमटी होतं ते त्यांना मी सांगितलं की तिथं आर्थिंगचा प्रॉब्लेम आहे, तो लगेच सॉल्व्ह होणार नाही. तर ते मान्य कबूल केलं त्यांनी की आम्ही करून घेतो. तर तो मी आपला जो जुना ट्रान्सफॉर्मर आहे हा अजूनही तिथं आहे, तरी मी दुसरा ट्रान्सफॉर्मर MSCBचा बसवून रिक्वेस्ट केली मॅडमला की इथं बसवून द्या.
मला एक सांगा, आता तो ट्रान्सफॉर्मर चालू आहे का?
साहेब काल त्याचा ABCचा प्रॉब्लेम आज चालू झालेला आहे साहेब.
एक मिनिट, चालू आहे का तो ट्रान्सफॉर्मर? चालू आहे का? का ट्रान्सफॉर्मर चालू आहे का?
अजून ग्राहक आहे त्यांनाही विचारा साहेब.
अरे एक जणाने बोलत्या मला, चालू आहे का
घोडे कुठे? घोडे कुठे? वायरमन कुठे? चालू का साहेब?
ट्रान्सफॉर्मर? चालू आहे का तो?
तो ट्रान्सफॉर्मर चालू आहे, पण तो फक्त फेज मारतोय. आम्ही पूर्ण
मग याला चालू म्हणते का? फेज मारते याला चालू म्हणते.
लाईन चेक
इतका गलत कारभार आहे यांचा साहेब. फेज मारते याला चालू म्हणते का?
आम्ही पूर्ण लाईन चेक केलेली, पण तो प्रॉब्लेम आम्हाला सापडून राहिला नाही.
एपर बसा, उद्या हा ट्रान्सफॉर्मर चालू झाला पाहिजे सकाळी 11 वाजेपर्यंत. ठीक आहे, दोघांनी मला रिप्लाय द्यायचा.
चालू आहे.
उद्या 11 वाजेपर्यंत चालू करा. काका बसा, विषय समजला मला.
तुम्ही तुमचे डेप्युटी इंजिनियर कोण आहे? डेप्युटी इंजिनियर कोण आहे? पवार उद्या सकाळी जाऊन त्याचा काय फेज मारतो, कशामुळे मारतो, आर्थिंग मिळते की नाही मिळते आणि किती वेळामध्ये बसवणार मला सांगा. उद्या सकाळी 11 वाजेपर्यंत किंवा उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तो ट्रान्सफॉर्मर ऑनलाईन झाला पाहिजे.
उद्या 11 नाही, मी आज संध्याकाळी 6 वाजेला तो ट्रान्सफॉर्मर चालू.
ठीक आहे, मला संध्याकाळी फोन करून सांगा.
करेल का एखाद्याचे 4 आकडे आहे, तो इथं बोलला म्हणून त्याच्यावर काही ते रोष धरून, राग धरून त्याच्यावर काही कारवाई करणं अपेक्षित नाहीये. त्याच्याकडून ते कनेक्शन होणं अपेक्षित आहे.